shri swami samarth. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 22 सप्टेंबर 2025 रोजी घटस्थापनेला सुरुवात होणार आहे. यंदा देवीची सेवा करण्याचा मान आपल्याला 11 दिवसांसाठी मिळालेला आहे. यंदा तृतीया तिथी 2 दिवस आल्यामुळे पंचमी तिथीचा उपाय व सेवा आपल्याला या चौथ्या माळीलाच करायच्या आहेत. नवरात्र म्हणजे देवी दुर्गेच्या नवरूपांची पूजा करण्याचा काळ. प्रत्येक दिवस एका विशिष्ट रूपासाठी समर्पित आहे. ही नऊ रूपं देवींच्या विविध शक्तींचं प्रतीक आहे. आपल्यामध्ये नकारात्मकता जी येते ती या नवरात्रामध्ये ते केलेल्या देवीच्या कुलदेवीच्या आराधनेमुळे, आपण केलेल्या सेवांमुळे आपल्यामध्ये सकारात्मकता ही जागृत होते आणि नकारात्मकता ही दूर होते. आपल्या सर्वांच्या घरामध्ये आपली कुलस्वामिनी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. खरं तर प्रत्येक वर्षी कुलदेवी किंवा आई भगवती ही जेव्हा स्वर्गातून भूतलावर येत असते त्यावेळेला कुठल्या ना कुठल्या वाहनावर बसून ती आगमन करत असते. आता यंदा जी आपली कुलदेवी आहे ती हत्तीवर बसून येणार आहे, तर तिचं वाहन हे हत्ती आहे. नवरात्रीमध्ये घटस्थापना ही सोमवारी येणार आहे, तेव्हा गजंत लक्ष्मी स्वरूप असणार आहे. त्यावेळेला आपल्याला सगळ्यांच्या पदरी सुख मिळणार आहे आणि जे शेतकरी दादा आहेत त्यांच्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवसांमध्ये भरपूर पाऊस हा पडत असतो, तेव्हा आपण कुठला शुभ रंग व कोणत्या माळीला कुठला नैवेद्य अर्पण करावा त्याबद्दल आणि घटस्थापना जर करत असाल तर त्यावेळेला कुठली माळ आपण अर्पण करावी या त्या संदर्भातील माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वप्रथम 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार, प्रथम रूप असलेली शैलपुत्री जिला पांढरा रंग हा अर्पण करायचा आहे. नैवेद्य म्हणून आपल्याला गाईचं तूप अर्पण करायचं आहे आणि पहिल्या माळीला आपल्याला 11 विड्यांच्या पानांची माळ ही घटाला अर्पण करायची आहे. शैलपुत्री म्हणजे शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. पर्वतराज हिमालयाची ही कन्या शुद्धता, भक्ती आणि दृढतेचं प्रतीक आहे. ओम देवे शैलपुत्रिये नमः या मंत्राचा जप आपल्याला पहिल्या माळेला करायचा आहे. त्यानंतर 23 सप्टेंबर 2025 रोजी दुर्गेदेवीचं ब्रह्मचारिणी या देवीचं पूजन आपल्याला करायचं आहे. शुभ रंग हा लाल आणि पांढरा लाल असणार आहे. पांढऱ्या फुलांची माळ देवीला आपल्याला अर्पण करायची आहे. साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. ब्रह्मचारिणी ही देवी दुर्गेचं दुसरं रूप आहे. गोकर्णाच्या फुलांची माळ देखील आपण देवीला अर्पण करू शकतो. ब्रह्मचारिणी म्हणजे तपस्विनी देवी. ज्ञान, तपश्चर्या, आत्मनियंत्रण साधनेचा मार्ग दाखवणारी आपली ब्रह्मचारिणी. ओम देवी ब्रह्मचारिणी नमः या मंत्राचा जप आपल्याला दुसऱ्या माळेला करायचा आहे. तिसरी माळ ही 24 सप्टेंबर रोजी चंद्रघंटा देवीचं पूजन आपल्याला करायचं आहे. शुभ रंग हा निळा आहे. देवीला निळ्या फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. त्या दिवशी खिरीचा नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे. चंद्रघंटा म्हणजे कपाळावर अर्धचंद्राची घंटा धारण करणारी, शौर्य, धैर्य, संकटावर विजय मिळवण्याची प्रेरणा निर्माण करणारी आपली चंद्रघंटा देवी. या दिवशी तुळशीच्या पानांची माळ ही मंजुळासहित आपल्याला घटाला अर्पण करायची आहे. चतुर्थी तिथी ही सायंकाळी लागणार आहे. चंद्रघंटा देवीची पूजा सेवा आपल्याला 2 दिवस करण्याचा लाभ मिळालेला आहे. ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप आपल्याला तिसऱ्या माळीला करायचा आहे. चंद्रघंटा देवीने महिषासूर नावाच्या दानवाचा वध केला होता. तिसरी माळ ही 24 आणि 25 सप्टेंबर या रोजी असणार आहे. चौथी माळ देवी कुष्मांडा ही दुर्गा देवीचं चौथं स्वरूप. ब्रह्मांडाची सर्जन करणारी शक्ती, सर्जनशीलता, आत्मविश्वास, त्याचप्रमाणे शक्ती आणि आरोग्य संपन्नता देणारी देवी म्हणजे कुष्मांडा. या दिवशी शुभ रंग आहे पिवळा आणि माळ आपल्याला केशरी फुलांची अर्पण करायची आहे. नैवेद्यासाठी तुम्ही गोड भजे करू शकता. आणि चतुर्थी तिथी ही सकाळी 9:31 पर्यंत आहे. चौथं रूप हे दिव्य स्वरूपाचं आहे. चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ओम देवे कुष्मांडाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पाचव्या माळीला स्कंदमाता ही भगवान कार्तिकेय यांची माता, मातेचं वात्सल्य, करुणा आणि रक्षण करणारी ही आपली स्कंदमाता आहे. हिरवा रंग हा शुभ आहे आणि बेलपानाचं 11 बेलपानाची माळ आपल्याला घटाला अर्पण करायची आहे. नैवेद्यासाठी केळी आपण अर्पण करू शकतो. पंचमी तिथी ही 26 तारखेला 9:32 सुरू होते आणि 27 तारखेला दुपारी 12:03 आहे.
सहावी माळ 27 तारखेऐवजी 28 तारखेला आहे. सहावी माळ या तिथीमध्ये वृद्धी झाल्यामुळे 27 तारखेऐवजी 28 तारखेला आलेली आहे सहावी माळ. त्यामुळेच 11 दिवसांची ही नवरात्र आहे. 28 सप्टेंबरला कर्दळीच्या फुलांची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. 28 सप्टेंबरला देवी कात्यायनीचा शुभ रंग हा करडा आणि कर्दळींची फुले ही देवीला आपल्याला अर्पण करायची आहे. नैवेद्यासाठी मध आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. ओम दैवे कात्यायने नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. काळरात्रीसारखी भयावह पण रक्षण करणारी आपली ही देवी म्हणजेच देवी कालरात्री. सातव्या माळीला आपल्याला देवी कालरात्रीचं पूजन करायचं आहे. रंग केशरी आणि झेंडूच्या फुलांची माळ देवीला अर्पण करायची आहे. नैवेद्यासाठी गूळ किंवा कडाकण्याचा दाखवायचा आहे किंवा सांजोऱ्या देखील तुम्ही म्हणू शकता. ओम देवे कालरात्रे नमः. नवदुर्गेचं हे सातवं रूप आहे. आठवी माळ ही 30 सप्टेंबर देवी महागौरी, अष्टवर्षीय उज्ज्वल व गोरी देवी, शुद्धता, शांतता व सौंदर्य अशी हे आपली महागौरी. यासाठी शुभ रंग हा मोरपंखी आहे. आपल्याला लाल फुले ही लाल फुलांची माळ आपल्याला बनवायची आहे आणि खीरपुरीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. महाअष्टमीचा उपवास हा त्या दिवशी करायचा आहे. होम हवन देखील या दिवशी करायचं आहे. यालाच आपण अष्टमी देखील म्हणतो. नवरात्रीची दिवशी आपल्याला आघाड्याची माळेचा घटाला अर्पण करायची आहे किंवा शेवंतीचे फुलं मिळाले तर शेवंतीची फुलं देखील असू शकतात. ओम देवे महागौरीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे अष्टमीला. नववी माळ ही सिद्धिदात्री देवी, रंग आपल्याला गुलाबी आणि या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. लिंबाची माळ आपल्याला तयार करायची आहे. ओम देवे सिद्धिदात्रे नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही आपल्याला सिद्धी देणारी देवी, ज्ञान, यश, परिपूर्णता, मोक्ष आणि समृद्धीचं प्रतीक असणारी आपली देवी कमळावर आसन. नवरात्रीच्या 9 दिवसात ही नवरूपं आपल्याला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती देत असतात. देवींची उपासना केल्याने संकटातून मार्ग मिळतो, इच्छित फलप्राप्ती नक्कीच होते. नवव्या माळीला या दिवशी महानवमीचा उपवास करायचा आहे. जे नवव्या माळीला घटविसर्जन करतात त्यांनी नवव्या माळीला करायचं आहे आणि जे लोक विजयादशमीच्या दिवशी घटाचं विसर्जन करतात त्या लोकांनी विजयादशमीच्या दिवशी घटाचं विसर्जन करायचं आहे. या दिवशी हा मंत्र नक्की म्हणायचा आहे, ओम ह्रीं सरस्वत्ये नमः. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र नक्की करा. सर्वांना shri swami samarth.